सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि आता वाजत आहे, उशिरा चालू केलेला आहे ब्लॉग, म्हटलं आता तरी कामं चालली आहेत, अजून साडेदहा होत आहेत. आणि मग आज हरतालिकाही आहे, तर हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला. तर आणि गणपती बाप्पांचंही आगमन होणार आहे उद्या, तर त्याचीही तयारी चालली आहे. तर आता पोछा वगैरे मारून घेते पलक आणि बाकीची तयारी चालली आहे. बाहेर पाऊसही चालू आहे, खूप पाऊस आहे. हे बघा भरपूर असा पाऊस आहे, पण तयारी चालली आहे. आणि आता थोड्या वेळाने पूजेचं सगळं मी काढून ठेवलेला ठेवणार आहे आणि सगळी तयारी करून घेणार आहे. कपडे हे बघा अशी दोरी वगैरे बांधून घेतली घरात, म्हणजे कपडे वाळतात तरी, नाही तर मग कपडे वाळवायला जागाच नाही दुसरी. तर आता इथे पानं वगैरे आणलेली आहेत, तर मी दाखवते तुम्हाला. तर पानं फुलं सगळी आणली गेली आहेत, तर हे सगळे तोडून आणले आहेत सोसायटीमधून. बाकीचे सतीशन ते घेऊन आलेले आहेत, पलक घेऊन आली आहे. त्याच्यानंतर मग आता ती सगळी पूजेची भांडी वगैरे सगळी घासून घेतलेली आहेत. आणि आता मी ताट वगैरे पूजा काढून घेणार आहे, त्याच्यानंतर मांडून देणार आहे. पण मग ते मांडलं की पूजा हे केली की मग रेडी वगैरे होऊन जाणार. मग त्याच्यानंतर नाही तर मग आधी स्वयंपाकाचं बघते, कारण पूजेचा टाईमही म्हणजे आहे संध्याकाळपर्यंत आपण करू शकतोय, पण दीड दोन वाजेपर्यंत पूजा अगदी म्हणजे छानपैकी होते. सकाळी सकाळी केली की कशी छान दिवसभर अशी पूजा मांडलेली वगैरे असते आणि मी घरीच पूजा वगैरे करत असते. तर आता बघूया कसं काय होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. आणि आता हळदीचं लेपन वगैरे करून घेते, म्हणजे उद्या मग ती गडबड राहणार नाही. दरवाजा वगैरे स्वच्छ पुसून झाले, स्वस्तिक काढून घेते छानपैकी. आज सगळं होऊन जाईल, म्हणजे मग उद्या बाप्पांची यायचं आगमन आणि भरपूर अशी कामं असतात, सगळा स्वयंपाक असतो वगैरे सगळं. तर चला बघूया पुढे काय होतं.
हरतालिकेचा ब्लॉग आहे, तर म्हटलं चला एडिटिंग करायला का टाईमच नाही भेटला, इतकी कामं आहेत ना सांगू तुम्हाला, कितीही केली तर कमीच पडतात. कधीपासून घर क्लिनिंग चालू होतं तेही झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आज हरतालिका आहे तर हळदीचं लेपन वगैरे करून घेते, म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी बाप्पांचं आगमन होणार आहे तर ते गडबड दुसरी वेगळी असते आपली घरातली. म्हटलं हे काम आजच करून घेऊया, आज केलं तर उद्या चालतंय ते हळदीचं लेपन वगैरे. म्हणजे काही आपण थोडीफार पूजेची तयारी तर मी करतच आहे. त्याच्यानंतर म्हटलं उद्याची ही तयारी, माझी दोघं तयारी सोबत चालली आहे. कोणताही सणासुदी असली ना दोघांची तयारी दोघं किंवा मग एकच तयारी आणि दुसऱ्या दिवशी सण आहे, थोडीशी तरी तयारी आपण त्याची करून ठेवावी, याच्याचमुळे मी तयारी करून ठेवत आहे. म्हणजे ग गणपती बाप्पाचीही तयारी चालू आहे आणि आज हरतालिका आहे तर हरतालिकेचीही तयारी चालू आहे. सगळे पानं वगैरे पत्रे आणून घेतलेली आहेत, झाडांची फळांची पानं, तर ती सगळी मी धुवून घेत आहे. कारण हे बघा कठे कुठून आणि कधी कधी घाणही असतात, तर त्याच्यामुळे मी धुवून घेतलेली आहेत स्वच्छ पाण्याने. आणि काही फुलंही आहेत आणि केवडा वगैरे आमच्याकडे चढवला जातो, तो मी चढवून घेणार आहे. इकडे केवडा तरी म्हटली जाते गुजरातमध्ये, तर केवडा भेटतो, तर तो केवडा आणून घेतलेला आहे. त्याला असे बारीक काटे असतात, जो मी सगळ्यात आधी ठेवला तो केवडा आहे. तर हे बघा सगळे पूजेची भांडे लागणारे आणि सगळे पानं धुवून ठेवली होती आणि पूजेचं ताटही मी आता काढून घेतलेलं आहे. आता रेडी होऊन जाणार आहे. नंतर घरातली कामही चालू होती. आपला तर उपवास असणार आहे, पण घरातल्यांचा स्वयंपाक होता करायचा बाकीच्यांचा, त्याच्यामुळे मग स्वयंपाकही करून घेतला. मध्ये मध्ये मी करत आहे, म्हणजे एक हात न चालवता थोडं हे करायला ठेवलं की नंतर लगेच दुसरं काम करायचं, अशा पद्धतीने चालू आहे. बेल वगैरे पण आहेत, बेलही मी वॉश करून घेतलेली आहेत आणि ते निवडायची बाकी आहेत अजून. आणि मी आता हे रात्रीच्या टायमाला आज एडिटिंग करत आहे आणि इतकी झोप येते ना, म्हटलं एडिटिंग करता करता झोपत होते, पण म्हटलं चला व्लॉग आता कधीची जात नाही आहेत आणि प्लीज प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत जा. आणि बाप्पांचं आगमन झालेलं आहे, तर पहिल्या दिवशीच आम्ही बाप्पा घेऊन आलो हरतालिकेच्या दिवशी, म्हणजे ठेवलेले होते तसेच, कारण दुसऱ्या दिवशी खूप पब्लिक होऊन जाते, गर्दी होऊन जाते, त्याच्यामुळे मग आदल्या दिवशी तर पलक आणि सतीश गेले होते, गणपती बाप्पा घेऊन आलेले आहेत. बाप्पा आले आहेत घरी म्हणून बाप्पांची आरती वगैरे करून घेत आहे. त्याच्यानंतर भाकर तुकडा ओवाळून वगैरे टाकता, भाकरीचा तुकडा नजर नाही लागावी म्हणून घरात बाप्पांचं आगमन होत आहे, तर पाणी वगैरे टाकलं. आता सगळं करून झालेलं आहे. पलक आणि तिचे पप्पा आता पलकने बाप्पा घेऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे आता त्यांना एक छान जागा करून ठेवलेली आहे मी बेडरूममध्ये, तिथे ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर आवरणं चाललेलं आहे माझं, कारण पूजेची आता झालं आहे सगळी तयारी आणि स्वयंपाकही झालेला आहे करून. त्याच्यानंतर साडी वगैरे काढून घेतली वेअर करण्यासाठी, तर आज ही साडी घालून घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे, सिंपलच आपली, नवी साडी वगैरे काही घेतलेली नाही आहे. ज्या आहेत भरपूर साड्या आहेत माझ्याकडे, त्याच पडल्या, एक एकदा घालून आपण तशाच ठेवून देत असतो. मग उगाच सगळे साडींची भर करून ठेवायची म्हणून काही घेतलेलं नाही आहे मी. तर इथे आता रेडी होऊन घेतलेली आहे, ती साडी घालून घेतलेली आहे मीने आणि साडीचा कलर अगदी छान असा आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा माझा लुक आजचा हरतालिकेचा आणि साडी कशी दिसते तेही सांगा. आणि अशा पद्धतीने रेडी झालेली आहे मी, साधी सिंपल रेडी करून झालेली आहे. त्याच्यानंतर आता पूजा वगैरे मी करून घेणार आहे. म्हटलं चला सगळं तयार आधी करून आर्टिफिशियल गजरा वगैरे लावून घेतलेला आहे. गजरा मार्केटला गेली होती पण काही घ्यायची आठवणच नाही राहिली आणि इथे जास्त गजरे वगैरे पण नाही भेटत लावायला, नाहीतर मला खूप असे गजरे आवडतात लावायला. पण आता रेडी झालेली आहे आणि तुम्हाला हा लुक कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा प्लीज. त्याच्यानंतर घरीच पूजा करून घेत असते मी, तुम्हाला सांगितलंच. तर म्हणून इथे चौरंग वगैरे मांडून घेतलेला आहे हॉलमध्ये पुढच्या साईडला, कारण आता बाप्पा येणार आहेत तर सगळं चेंज झालेलं आहे. थोडंसं बेड वगैरे काढून बेडरूममध्ये नेलेलं आहे. त्याच्यानंतर तिथे बाप्पाची स्थापना वगैरे करणार आहोत. ती जागा छान अशी क्लीन करून घेतलेली आहे. आणि इथे चौरंग मांडायच्या आधी खाली तांदळाने स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, आजूबाजूला रांगोळी काढून घेतली. नंतर आपण कोणतेही पूजेचं पाट किंवा चौरंग हे ठेवायचं आहे. तर चौरंगावर मी कपडा वगैरे टाकून घेतलेला आहे देवाचा आणि त्याच्यावर एक डिश ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावर छानपैकी मी असा महादेवांचे जे नर्मदा रेती आहे, आमच्या सोसायटीतच काम चालू आहे, तर म्हटलं चला नर्मदा रेती भेटलेली आहे आपल्याला, स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे मी खूप साऱ्या पाण्याने. त्याच्यानंतर तिथे पार्वती बनवून घेतली, महादेवाची शिवलिंग बनवून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने मी पूजा वगैरे करून घेत असते. पूजेला जे साहित्य लागतं सगळं काढून घेतलेलं आहे ताटामध्ये. आणि जुळवाजुळव तर पहिल्या दिवसापासूनच असते. अशाच पद्धतीने मी गणपती बाप्पांची सुद्धा तयारी आदल्या दिवशीच करून ठेवणार आहे. म्हणजे आजच पूजा करता करता तीही तयारी माझी चाललेलीच आहे. छोटं मोठं काही ना काही मी जसं आठवलं त्या पद्धतीने करत आहे. तर ही पूजा का सगळी काढून घेतलेली होती छानपैकी. आणि पुस्तक आहे हरतालिकेचं, त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये सगळं म्हणजे डिटेलमध्ये दिलेलं आहे की आपल्याला कशी पूजा करायची आहे, काय काय म्हणायचं आहे, कोणत्या गोष्टीला काय म्हणायचं, मंत्र वगैरे जे म्हणतात ना महाराज वगैरे, त्या पद्धतीने सगळं आहे त्याच्यामध्ये. म्हणून मी त्या पद्धतीने जिथे पूजा वगैरे करून घेत आहे. तर पूजेचे पुस्तकामध्ये दिलेलं आहे, सगळं डिटेलमध्ये पूजा दिलेली आहे. तर सगळे मंत्र स्तोत्र जे म्हणतात महाराज लोक ते सगळं आहे ते. तर ते वाचून वाचून मी इथे पूजा करून घेत आहे. वाचायला जर एक कोणी बसलं ना चांगल्यापैकी समजदार, म्हणजे मुलं आहेत पण त्यांना काय जमत नाही बोलता म्हणजे सांगता, म्हणून मी त्यांच्या कोणाजवळ देत नाही, माझं माझं मीच करते सगळं पूजेचं काम जे आहे ते. तर त्याच्यासाठी तर इथे नंतर गणपतींची स्थापना वगैरे करून घेणार आहे मी. आणि सुपारी वगैरे ठेवून घेतली आहे, छानपैकी अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. तुम्ही आपल्या देवाऱ्यातला गणपती असतो ना तो ठेवला तरीही चालतं. त्याच्यानंतर पूजा चाललेली आहे माझी आणि छान अशी मनोभावे पूजा करून घेतलेली आहे. तुम्ही कुठेही जाणार ना, आणि हे जी वाळू आहे, रेती आहे, ही पाण्यामध्ये प्रवाहित करायची. तर मी काय करते, आज पूजा वगैरे करून घेतली, सगळंच करून झालेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा एखाद दोन दिवस तसं म्हणजे राहून जातं ना की, आणि जे पूजेचं जे आपण उत्तर पूजा करतो जे साहित्य आहे ते पाण्यातच प्रवाहित करायचं आहे आणि सगळी पूजेचं एका बॅगमध्ये मी भरून ठेवणार आहे आणि ते विसर्जन करायला जातील घरातले कोणीही. तर अशा पद्धतीने इथे मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा छानपैकी इथे नर्मदेचे शिवलिंग वगैरे बनवून घेतली. नर्मदा रेतीचे अगदी नर्मदेच्या याच्यात छानपैकी शिवलिंग ओरिजिनल भेटतात, जे पाण्याच्या प्रवाहाने बनलेले असतात. नर्मदे शिवलिंग म्हणतात त्याला. त्याची पूजा केली जाते, घरामध्ये ठेवलं जातं, ते अतिशय छान आणि खूप छान असतं. तर इथे पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता आरती वगैरे चालली आहे. खूप टा टायमापर्यंत पूजा चालली, पण म्हटलं एवढे तुम्हाला डिटेलमध्ये सांगण्यापेक्षा शॉर्टमध्ये शेअर करते. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली, सगळं चेंज वगैरे केलं. मग आता इथे मोदकाचं सारण बनवून घेतलं आहे. हे बघा, हे जे को खोबरं होतं ते मिक्सरमध्ये बारीक काढून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखरही दळून काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता एक साखरचं पावडर बनवून मी डब्यात ठेवून देते, जेणेकरून मला टायमावर कोणताही प्रसाद बनवायचा असेल ना तेव्हा जर मला दळलेली साखर लागत असेल तर नक्कीच मी ती यूज करणार आहे. नाही तर मग खूप टाईमही जातो त्याच्यात आणि मग मला तर टाईमच नाही भेटत. आमच्या सोसायटीतही गणपती बाप्पांचं आगमन होत असतं, गणपती बाप्पा बसवले जातात, पण इत तिथे जायला कधीतरी जमतं. त्याच्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट वगैरे, एलची पावडर सगळं कट करून बनवून घेतलेलं आहे. म्हणजे ही उद्याची तयारी आहे. तुम्हाला आजचा हरतालिकेचा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जरूर शेअर.